पंढरपूर तालुक्यातील पिराची कुरवली येथील बंधाऱ्यामध्ये भीमा नदी पात्रामध्ये स्थानिक मासेमारी करणाऱ्या नागरिकांना मगर दिसले असून त्यामुळे मासेमारी करणाऱ्या लोकांच्या मध्ये आता भीतीचं वातावरण आहे. तर भीमा नदीकाठी विद्युत पंपाकडे झालेल्या शेतकऱ्यांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन एबी मराठीच्या माध्यमातून आम्ही करत आहात. आज दुपारच्या समोरास पिराची कुरवली येथील स्थानिक मासेमारी करणारे भुई समाजाचे महादेव भुई हे बंधाऱ्याच्या वरती चारशे फूट अंतरावरती मासेमारीचं जाळं टाकण्यासाठी गेल्यानंतर नदी काठावरती आलेली मगर पाण्यामध्ये गेलेली त्यांना दिसून आली. त्यानंतर स्थानिक मासेमारी करणाऱ्या भुई समाजातील युवकांना त्यांनी फोन करून ही माहिती दिल्यानंतर अनेक युवक त्या ठिकाणी जमा झाले. त्यावेळेस भीमा नदी पात्रामध्ये ही मगर पोहत असल्याचं दृश्य दिसून येत आहे. त्यामुळे भीमा नदीकाठी विद्युत पंपाकडे जाणाऱ्या शेतकऱ्यांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन एबी मराठीच्या माध्यमातून मी करतो आहे. पहा भीमा नदी पात्रामधील मगरीचा हा व्हिडिओ.
पांडू, अनिलला फोन कर की. ए पांडा, अनिलला फोन
खाली बसा रे, लय.
खाली बसा, खाली बसा.